हॅलो फ्रेंड्स, CookwithHarshaमध्ये आज मी एक माझ्या आवडती पनीरची स्टार्टरची रेसिपी शेअर करत आहे, paneer crispy. तर मग चला लगेच सुरुवात करूया. तर paneer crispy बनवण्यासाठी इथे एक पाव एवढं पनीर घेतलं आहे. पनीर स्वच्छ धुवून घ्यायचं वरून आणि नंतर त्याला कापून घ्यायचं आहे. तर कापताना उभ्या अशा स्ट्रीपमध्ये कापायचं आहे, कारण रेस्टॉरंटमध्ये हे paneer crispy अशाच प्रकारे कापले असतं. कापलेले सगळे पनीर जे आहे एका बाउलमध्ये टाकून घ्यायचं आणि या पनीरला आता मॅरिनेट करायचं आहे. तर चवीनुसार मीठ, थोडं ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरीचं पावडर घालायचं आणि अर्धा चम्मच एवढं काश्मीरी लाल तिखट घालत आहे, म्हणजे कलर छान येतो. हे मसाले मिक्स करून घ्यायचे, हाताने न करता बाउललाच असं हलवायचं. पनीर डेलिकेट असतं त्यामुळे तुटू शकतं, म्हणून असं बाउलनी हलवायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पनीरला मसाले व्यवस्थित कोट झाले आहेत, ते 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊ आणि यासाठी लागणारा आता कोटिंग तयार करून घेऊया. कोटिंग तयार करण्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये 2 टेबलस्पून एवढा मैदा घ्यायचा आहे आणि 2 टेबलस्पून एवढं कॉर्नफ्लोअर घ्यायचं आहे. या मैदा आणि कॉर्नफ्लोअरमध्ये 1 चमच एवढं काश्मीरी लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर पाणी टाकून याचं सेमी लिक्विड असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम पातळही नको बॅटर आणि घट्टही नको, पनीरवर कोट व्हायला हवं असं बॅटर बनवायचं आहे. आणि या बॅटरमध्ये बिलकुलही गुठळ राहायला नको अशा प्रकारे स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता बॅटरही तयार झालं आहे आणि पनीर 10 मिनिटं रेस्ट पण करून झालं आहे. आता या बॅटरमध्ये एक एक पनीरचा तुकडा टाकायचा आणि काटा चमच्याने व्यवस्थित या बॅटरमध्ये कोट करून घ्यायचा आणि लगेच फ्राय करायचं. तर फ्राय करण्यासाठी आधीच तेल चांगलं कडक तापून घ्यायचं आणि मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला हे पनीर सगळे टाकून घ्यायचे आणि फ्राय करून घ्यायचे आहे. जर का गॅसचा फ्लेम लो असेल तर हे paneer crispy होणार नाहीत आणि लवकर नरम होतील, त्यामुळे हाय फ्लेमवरच हे पनीर आपल्याला जोपर्यंत क्रिस्पी होत नाही तोपर्यंत अशा प्रकारे फिरवत फिरवत तळून घ्यायचे. हे पनीर छान क्रिस्पी झाली आहे, आता काढून घेते आणि दुसरे पनीरसुद्धा अशाच प्रकारे हाय फ्लेमवर तळून घेते. साईडलाच सॉस पण तयार करायचा आहे. दोन्हीही प्रोसेस जे आहे आपल्याला साईड बाय साईड करायचे, नाहीतर पनीर लवकर नरम होऊन जातील. तर पॅनमध्ये तेल घेतलं आहे, त्यामध्ये चॉप केलेलं आलं आणि लसूण घातला आहे, मिरच्या घातल्या आहेत, हिरव्या मिरच्या 3 ते 4. नंतर 1 मिनिटासाठी आपल्याला कांदासुद्धा सॉटे करून घ्यायचा आहे. कांदा एक मोठा घेतला होता, त्याचे असे मोठे मोठे काप करून त्याचे पाकळ्या तयार करून घेतल्या आहेत. बस 1 मिनिटासाठी हाय फ्लेमवर कांदा सॉफ्ट करून घ्यायचा अशा प्रकारे आणि नंतर यामध्ये आता सॉसेस टाकायचे. तर 1 चम्मच सोया सॉस, 1 टेबलस्पून एवढं चिली सॉस घालत आहे आणि 1 टेबलस्पून एवढं टोमॅटो सॉस घालत आहे. सगळे सॉस घातल्यानंतर हाय फ्लेमवरच हे सॉस असल्यामुळे लवकर घट्ट होतात, तर पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं आहे, बस अर्धा कप एवढं पाणी घालायचं आणि हाय फ्लेमवर याला आता छान बॉईल करून घ्यायचं आहे. त्याआधी यामध्ये मी थोडं काळी मिरी पावडर पण घातलेलं आहे, तुम्ही स्किपही करू शकता.
या सॉसेसला पाणी घातल्यानंतर छान असं बॉईल आलं की यामध्ये कॉर्नची स्लरी टाकायची. एक चम्मच कॉर्नफ्लोअर घेऊन त्यामध्ये पाणी घालून छान स्लरी तयार करून घेतली आहे आणि ती टाकायची. स्लरी टाकल्यावर ही जी ग्रेव्ही आहे ती लगेच घट्ट होते. तर गॅसचा फ्लेम जो आहे तो लो ठेवायचा आणि ही जेव्हा ग्रेव्ही घट्ट होईल तेव्हा लगेचच यामध्ये फ्राय केलेले पनीर घालायचे आहेत. तर पनीर घातल्यानंतर आता गॅसचा फ्लेम हाय करायचा आणि फक्त 10 ते 20 सेकंदासाठी हे पनीर या सॉसमध्ये कोट करून घ्यायचे. फक्त 10 ते 20 सेकंदासाठी हाय फ्लेमवर हे पनीर सॉसमध्ये छानपैकी असे टॉस करून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवरच करायचे आहेत. तर paneer crispy आपलं तयार आहे. याला गार्निशिंगसाठी तुम्ही पातीचे कांदे टाकू शकता आणि गरमागरम हे paneer crispy सर्व करा. गार्निशिंगसाठी तुम्ही पातीचे कांदे, पांढरे तीळ टाकून हे paneer crispy खायसाठी तयार आहे. एकदम रेस्टॉरंट स्टाईल रेसिपी आहे पनीर स्टार्टरची, तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.